त्याला म्हणण्याची काहीच गरज नाही, तो मुद्दाम करायलाय, मुद्दाम करायलाय. आम्हाला उलट वाटलं की अ, जाऊ द्या, संबंध वेगळे झालेले असतात, जवळ आले पाहिजेत. संबंध असे झालेत तसे झालेत तर अ, नको अ, हे करायला. म्हणतात ना ते गुन्हे मागं घेतो, ते म्हणतात ना की आम्ही गॅजेट लावतो, ते म्हणतायत ना की आम्ही नोंदी शोधतो, समिती देतो. चला ना, आपल्याला समाजाला द्यायचं, ताठून धरून उपयोग नाही, आपण समाजाला दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. मला बदनाम करायसाठी एखाद्या दिवस पाहुणे रावळे घेतले असतील त्यांनी मुद्दाम, असंही केलं असेल मी कुठं गठत नाही म्हणून, म्हणजे मी एखादा मुद्दा उठू नये म्हणून म्हणायचं मग पाहुण्यासाठी आता मुद्दा उचलायला लागलाय. आणि पाहुणे दोन वर्ष काय पाहुणेच होते काय मग आपले? हे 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 एखाद्या वेळेस षडयंत्र असू शकतं त्याच्यात, मग बोलती बंद करायसाठी की मग लोक म्हणणार त्याचा पाहुणा आहे म्हणून बोलतोय का काय. इथून मागं सुद्धा आंदोलन मी गुन्हे मागं घ्यावात म्हणूनच केलेलं आहे आणि गॅजेट लागू व्हावात म्हणूनच. एखाद्या वेळेस तोंड बंद करायसाठी सुद्धा मी म्हणू नये बा पाहुणा आहे, मग ते कोण त्याची टीम उठणार. धनंजय मुंड्यासारखी टोळी त्याजवळ, फडणवीसजवळ धनंजय मुंड्यासारखी टोळी, पैसे कमिणारी काढणारी, ती म्हणन एखाद्या वेळेस की मग पाहुण्यामुळे उठला काय हो म्हणून एखादं मला तोंड बंद करायसाठी केलं असं. मला पाहुणा रावळा काही नाही, बाप मी आई बापाला किंमत देत नाही. समाज.